Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहे यवतला. तर तिकडे तुकाराम महाराजांचे पालखीचे प्रस्थान आहे आणि आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. तर आता मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी गेलो होतो आणि आता आपण चाललो आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन घ्यायला.
A few moments later.
दाखवते. जो जो जो, हे बघ जो.
तुम्ही कुठून आणली वेळ?
तुम्ही येते कोपऱ्यावर.
काय करणार तुमचे?
आता तुमचा फोन चाललाय, उरकले आमचं, या लवकर या लवकर म्हणले, तुमचं उरकायचं तपास नाही.
यांचं उरकलं की नाही अजून?
काय अजून गाडीत पुसाले. ही अशी गडबड असते तुमची तेज बघ.
आम्ही आवरून बसलोय केव्हा.
हा, आवरून बसले काय?
घाबरते का जो?
अरे, आम्ही आवरून बसलोय.
मग कुठे आहे माणूस?
चलो.
माणूस खाली.
हा, हे असं आहे तुमचं.
हे बघा जो.
तब्येत सुधारली हो?
No do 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 do.
सुधारायला पाहिजे मग.
हा.
आता आयतं खायचंय सुनांच्या जीवावर.
मग बहीण सुगरण आहे माई.
मग.
बघा.
हे काय ठिकाणी.
भूक लागली तुला? भेळ घेऊन आलाय रे आता.
हा. मग काय करू आता? तुम्ही म्हणले उरकले आमचं, निघाले आम्ही. म्हणलं चला पटकन.
घेतच नाही का?
आम्ही आवरून ठेवलं. फरसाण टाकू का त्यात? फरसाण टाकू त्यात थोडं.
या. या इकडं. मग दुसरं म्हणलं हे वडापाव बिडापाव खायला पाहिजे आपला.
जो, ए जो.
माझं खा का भेळ?
जो बाय, जो जो बाय बाय, आम्ही चाललो.
दरवाजात येईन आता.
बाय. ती बॉल शोधती, तिचा बॉल हरवलाय.
ते हरवी ते दुसऱ्या माणसाने पाहून द्यायचा, मग ते खेळणार.
हा का?
हा.
अयो, लय अवघड हो का?
ते लय शहाणं आहे.
इकडे बॉल. हे बघ, हे पाहिजे ना तुला बॉल?
चला पटकन. उघड चल.
तिला बॉल पाहिजे होता, बॉल सापडत नव्हता.
ते काय?
तिला नाही, त्याला आहे.
त्याला आहे का? ये ग बाई.
मम्मी चल ना.
मम्मी.
अ मम्मी.
थांबा.
ऐक ना. ओ, ते- त्याची मान पण कशी हलती तुमच्या. बॉल टाका, बॉल टाका इकडून इकडून बॉल टाका.
थांबा थांबा, मी टाकते, थांबा.
काही करीत नाही ती येडी.
लांबून टाक, लांबून. हा हा हा.
इकडे बघ रे.
कळतं का? बॉल टाक टाक टाक.
बाय जो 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 बाय.
ए, कर बंद बंद. ए, चला.
चला.
ए, तू तू.
ट्यूब बंद कर.
चला, आम्ही आता चाललोय यवतला तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन घ्यायला.
याला दूध टाकायचं थोडं.
हे बघा आमचे हिरो, यांना तुम्ही पाहिलंच असेल.
ओ. हो. ब्लॉग.
पाहिलं का कुठं?
नर्सरी गेले आता
हा, कोणते? उरुळी कांचन.
हम्म
आम्ही आता पोहोचले उरुळी कांचन मध्ये आणि हायवे बंद असल्यामुळे आम्ही शिरलोय गावातून. <laughs> दिंडीचे लोक जे आहेत ते. मी इथे पोहोचलोय.
आपल्याला पलीकडे जायचंय. हो, हे दुर्गा आहे का दुर्गा, तिथे जायचं आपल्याला.
हम्म. गाडी तिकडे लावायला.
One hour later.
Hello friends, तर आता आम्ही पोहोचलो यवत यवतमध्ये. मगाशीच पोहोचलो यवतमध्ये आणि इथे आम्ही हे केलं, म्हणजे आमची जी दिंडी होती गावातली, तर त्या दिंडीमध्ये आम्ही जेवण वगैरे केलं, सगळ्या लोकांना भेटलो. मग त्यामध्ये मला काही व्हिडिओ काढायला जमला नाही, पण आम्ही आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी आलोय. हे बघ, हा बोला ना.
मी आता आलेलो आहे आम्ही आता आलेलो आहे पालखीच्या दर्शनासाठी. संत तुकाराम महाराजांची पालखी आहे आणि ही माझी बायको आहे, X Y Z.
X Y Z X Y Z बायको आहे. तर आता आम्ही चाललोय पालखीच्या दर्शनाला आणि खूप हे हे आमचे दादा आहेत.
मी नाव सांगून
हा, शेअर मार्केटचा क्लास कोणाला लावायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
फॉरेक्स फॉरेक्स.
हा सांगा, तुमचं नाव सांगा कोणते.
कोणाला जर क्लास लावायचे असेल शेअर मार्केटचे तर नक्की आमच्या हा हा लोगो तुम्ही पाहू शकता आणि कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर कमेंट करा.
हे बघ, हा लोगो दाखवा ना, लोगो उलट गुगलला श्री एपेक्स,
गुगल गुगलला सर्च करा श्री एपेक्स.
गुगलला श्री एपेक्स सर, श्री एपेक्स. ओके,
ओके चला.
जमन जमन ठेवू का बस?
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
तेजू, मग कसं होता तुझा एक्सपिरियन्स एकंदरीत?
गाडी खूप डेंजर होता.
एकंदरीत तर हे तुम्ही पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे गर्दी झाली आहे. खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
त्या दिवशी आपण माऊलींच्या पालखी गेलतो, आज तुकाराम महाराजांच्या पालखी.
हा, मागच्या व्लॉग मध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले आणि आता आपण तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन घेऊया. हे बघा, हे जे सासू सुना कशा चालल्या ते. हॅलो करा.
हॅलो हाय.
आद्या किती किती मोठ्या प्रमाणात
पटापट चला आणि सगळे संघ थांबा, खूप आनंद कर.
वारकरी लोक पहा तुम्ही किती.
मेजर, महिलांची लाईन त्या साईडला अशी लावली तर रस्ता सगळा मोकळा होईल. महिलांची लाईन त्या साईडला लावली तर पलीकडल्या साईडला महिलांची लाईन लावायची तिकडं. हा, त्या बाजूला महिला जाऊ दे पुढं. महिला महिला सगळ्या पुढे जावा. चला, पलीकडल्या साईडला जायचं त्या लाईनला. चला पुढल्या महिला सगळ्या.
मेन म्हणजे आम्हाला जागाच भेटत नव्हती आतमध्ये येण्यासाठी, तरी पण आम्ही कसं तरी आतमध्ये आलोय. आधी तो न्यूजवाला, न्यूज इंडिया.
चला, आपली माणसं जाते बाया.
कुठे गेले ते?
चल पटकन.
तर तुम्ही पाहू शकता आपली तुकाराम महाराजांची पालखी.
पटायचं आणि पटकन निघायचं. इकडे बघ, इकडे बाप्पा.
डेंजर.
कटावरी ठेवोनिया. सुंदर ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी.
अशा प्रकारे आमचं खूप सुंदर असं दर्शन झालंय तुकाराम महाराजांच्या पालखीचे. आपला
Good night, sweet dream.
चला, व्हिडिओला एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you.